श्यामची आई लेखक साने गुरुजी रात्र तिसरी मुकी फुले बारकू भाकर खाल्ली की नाही रे येतोस ना आश्रमात शिवाने विचारले आई वाट ना लवकर तिकडे सुरूसुद्धा होईल गोष्ट बारकू आपल्या आईला घाई करू लागला रे रोज उठून गोष्टी ऐकता रोज तुझी घाई जा उपाशीच नाहीतर आल्यावर भाकर खा बारकूची आई म्हणाली बारकू खरंच निघाला त्याला त्या भाकरीपेक्षा गोष्टीच आवडत त्याच्या पोटाला भाकर पाहिजे होती परंतु त्याच्या हृदयाला श्यामच्या गोष्टीच पाहिजे होत्या बारकू व शिवा जल्दीने निघाले वाटेत ठेच लागली तरी शिवाला त्याचे भान नव्हते बोलो बन बोलो बंसरी धरिनू जय जयकार श्याम सुंदर हरिनू जय जयकार अशी आश्रमातील भजनाची धून ऐकू येत होती बारकू व शिवा आले तो शेवटचे समाप्तीचे श्लोक म्हटले जात होते अहिंसा सत्य अस्तेय ब्रह्मचर्य असंग्रह, शरीरश्रम अस्वाद सर्वत्र भयवर्जन सर्वधर्मी समानत्व स्वदेशी स्पर्शभावना ही एकादश सेवावे नम्रत्वे व्रतनिश्चये शामने गोष्टी सुरुवात केली आज मी फुलांची गोष्ट सांगणार आहे लहानपणी मला फुलांचा फार नाद होता फुलासारखी सुंदर व पवित्र वस्तू जगात कोणतीच नसेल पृथ्वीवरच्या फुलांनी व आकाशातील ताऱ्यांनी माझ्या जीवनावर अनंत परिणाम केलेले आहेत माझ्या वडिलांनाही फुलांचा फार नाद त्यांना पूजेला भरपूर फुले पाहिजे असत जास्वंद कर्ण गुलाब रास्तुरा वगैरे नाना फुलझाडे शेतावर होती माझे वडील गणपतीचे मोठे भक्त दररोज ते एकवीस दुर्वांची जुडी गणपतीला वावयाचे खुरटलेल्या वाळलेल्या दुर्वा त्यांनी कधी वाहिल्या नाहीत वाटेल तितके लांब जातील परंतु हिरव्यागार झुपकेदार लांब दुर्वा ते घेऊन येतील देवाला साधी दुर्वा व्हावयाची ती तरी चांगली नको का असे ते म्हणत मी माझ्या वडिलांपासून फुलांचे वेळ घेतले परंतु आईपासून फुलांवर प्रेम करावयास शिकलो मी फुलांसाठी पहाटे उठत असे आमच्या गावात बकुळ वृक्ष पुष्कळ होते बकुळीची फुले फारच सुंदर व सुवासिक असतात त्यांच्यात मधही असतो लहान लहान जणू मोतीच अशी ती दिसतात लहान लहान बटणेच जणू असे वाटते बकुळीच्या फुलांच्या मी परड्या भरभरून आणावयाचा सकाळी फुले जमवून ठेवावयाची व दहा वाजता शाळा सुटून आल्यावर त्यांचे हार करावयाचे वडील ते देवळातील देवांना नेऊन घालीत सकाळी बकुळीची मोत्यासारखी फुले जमवावयाची व सायंकाळी गुलबक्षीची फुले गोळा करावयाची सायंकाळी गुलबक्षीची फुले जमवण्यासाठी शाळा सुटताच मी पळत जात असे दुसऱ्याच्या घरी जाऊन त्यांच्या गुलबक्षीवरचीही फुले मी आणीत असे कारण त्यांना ती थोडीच हवी असत फुलांची आवड आहे कोणाला देवपूजा कोणाला हवी आहे देहपूजा करणारे सारे होत आहेत फुल तोडून कोणी शेमड्या नाकात कुमतील नाहीतर घामट केसात खोवतील देवाच्या पूजेसाठी फुले फार तर थोडी तोडावी नाहीतर ती झाडावरच शोभू द्यावी तेथे ती देवालाच वाहिलेली आहेत आज मी फूल तोडू शकत नाही फूल म्हणजे परमेश्वराची रसमयी सौंदर्यमयी मूर्ती असे मला वाटते परंतु लहानपणी देवासाठीच तोडून मी जमवीत असे गुलबक्षीच्या फुलांसाठी मुलामुलीन भांडणे व्हायची गुलबक्षीचे फूल फार सुंदर असते फुलांचा देठ लांब बारीक व कोवळा असतो देठाच्या टोकाला बारीक मणी असतो गुलबक्षीची फुले नाना रंगाची असतात पिवळी पितांबरी लाल पांढरी शिटकावाची कितीतरी प्रकार गुलबक्षीचे काळेमणी फारच सुंदर दिसतात माझ्या आई तुळशीच्या अंगणात बसून त्या फुलांच्या माळा करी गुलबक्षीच्या फुलांची माळ फुलांचे देठ एकात एक गुंतगुण करतात त्याला सुई दोरा लागत नाही या माळांचेही अनेक प्रकार असतात तोड्याची माळ दुहेरी माळ बायका निरनिराळ्या तऱ्हेने ती गुंफवतात त्या दिवशी रविवार होता रोज शाळा सुटल्यावर सर्वजण फुले वेचावयास जात असू पाटी दप्तर घरी ठेवून जो आधी पळत जाईल त्याला अधिक फुले मिळत परंतु रविवारी कोण केव्हा जाईल याचा नेम नसे त्याच्या आधीच्या रविवारी बाकीच्या मुलांनी मला एकसुद्धा फुल मिळू दिले नाही म्हणून त्या दिवशी मी निश्चय केला की आज आपण सारी फुले आणावयाची लवकर जाऊन कळ्याच तोडून आणावयाच्या असे मी ठरविले गुलबाक्षीची फुले चार वाजल्यावर फुलू लागतात सायंकाळी नीट फुलतात फुले फुलू लागण्याच्या आधीच मी जावयाचे ठरविले बाहेर ऊन होते तरी मी निघालो एक फडके बरोबर घेतले होते तीन वाजण्याचा सुमार असेल आमच्या शेजारच्या धोंडोपंत मास्तरांच्या व गोविंदशास्त्र्यांच्या घरापाठीमागील गुलबक्षीच्या कळ्या मी तोडल्या गुलबाक्षीच्या न फुललेल्या कळ्यांना घुबे म्हणतात ते सारे घुबे मी तोडून आणले घरी आल्यावर मी एक तामण घेतले व त्यात पाणी टाकून कळ्या टाकून ठेवल्या संध्याकाळी आई म्हणाली आज फुले नाही कार्या आणायला जात मागच्या रविवारच्यासारखा उशिरा गेलाच तर एक सुद्धा हो मिळणार मग रडत बसशील माळेला नाही तर नाही पण दुपारतीला तरी चार आणून ठेव मी तर केव्हाच आणून ठेवली आहेत तू माळ करतेस का मी विचारले आण तर मी येथेच तुळशीजवळ ब तुळशीजवळ बसते म्हणजे घरात डेखे पडायला नकोत आई म्हणाली मी ताम्हण आणावयास गेलो परंतु तामणातील फुले नीट फुलली नव्हती ते पाहून मी खट्टू झालो ती फुले परडीत घालून मी आईजवळ नेऊन दिली हे रे काय पाणीचे ठिबकते आहे कळ्यास तोडून आणल्या होत्यास वाटते तरीच नीट फुलली नाहीत श्याम अरे झाडावर नीट फुलू तरी द्यावे की नाही त्यांना एवढा काय आधाशासारखा गेला सुतावळा होऊन असे आई मला बोलत होती तोच शास्त्रीपुवांकडची धोंडोपंतांकडची बन्या बापू बाबी सारी मुले आली तुमच्या श्यामने सारी आणली हो फुले तोडून आम्हाला एकही ठेवले नाही याने बाबी म्हणाली का श्याम केव्हा चोरट्यासारखा जाऊन घेऊन आला सारी फुले बापू बोलला चोरट्यासारखा मी नेहमी नाही येत तुमच्याकडे फुले नेण्यासाठी मी म्हटले नेहमी आपण सारीजण बरोबर असतो बन्या म्हणाला तुम्ही मागच्या रविवारी मला उशीर झाला तेव्हा एकतरी फुल ठेवले होते का माझ्यासाठी मी विचारले पण मी माझ्या परडीतले देत नव्हते का तूच फणकाराने निघून गेलास मला का नाही थांबलात बरे पाहून घेईन असे म्हणून तू गेलास हा असा आज सूड घ्यावयाचा होता वाटते बाबी म्हणाली माझी आई सारे ऐकून घेत होती ती शांतपणे म्हणाली बन्या बापू ही घ्या तुम्हाला फुले पुन्हा नाही हो श्याम असे करणार नाही ना रे श्याम असे म्हणून आईने त्यांना फुले दिली श्याम येत जाहो रोज संध्याकाळी फुले वेचायला नाहीतर राग धरावायचा तू का आताच येतोस आपण छापो पाणी नाहीतर लक्षुबाई ताक दे डेरा फुटला मडक दे तो खेळ खेळू बन्या म्हणाला माझ्या आई म्हणाली आता उशीर झाला आहे उद्या खेळा हो बन्या बापू मुले गेली माझे तोंड गोरेमोरे झाले होते आई मला म्हणाली श्याम दुसऱ्याच्या घरची फुले त्यांना न सांगता सवरता आणू नये त्यांना विचारून आणावी आपण आधी गेलो तर त्यांना हाक मारावी परंतु सर्वात वाईट गोष्ट म्हणजे अशी मुकी फुले तोडून आणणे तू अधीर झालास परंतु पदरात काही पडले नाही फुलांना झाडावर नीट फुलू द्यावे बाहेरच्या पाण्यात कळ्या किती वेळ टाकल्या तरी फुलत नाहीत आईच्या दुधावर बाळ पोचते तसे बाहेरच्या दुधावर पोसत नाही घरच्या साध्या अन्नाने जशी पुष्टी येते तशी खानावळीतील दुधातुपानेही येत नाही झाडे म्हणजे फुलांच्या माता झाडे कळ्यांना जीवनरस पाजित असतात त्यांना फुलवितात झाडाच्या मांडीवरच कळ्या चांगल्या फुलतात फुले फुलली म्हणजे मग ती देवासाठी आणीत जा आपल्या देवाला दोन कमी मिळाली तरी चालतील बण्याच्या घरच्या देवांना मिळाली तरी ती देवांनाच ना कुठेही गेली तरी देवालाच मिळतील आपल्या घरातील देवांना सारी फुले हवी तसे वाटू नये ते देवाला आवडणार नाही देवाच्या पूजेत सर्वांनी भाग घ्यावा देवाला एक फुल मिळ मिळाले तरी पुरे परंतु नीट फुललेले व्हा गड्यांनो अशा खुडून आणलेल्या मुक्या कळ्यांबद्दल मातेलाच वाईट वाटेल आई आपल्या लहान मुलांना मांडीवर खेळविते घरात वाढविते व मग त्यांना जगाच्या सेवेस देऊन टाकते त्याप्रमाणेच फुलझाडे फुलांना वाढवितात रसमय गंधमय करतात व ती विश्वंभराच्या पूजेस देण्यासाठी तयार असतात अर्धवट खुडून आणलेल्या कळ्या नीट फुलत नाहीत अर्धवट कामे नीट फुलत नाहीत फळत नाहीत जगात अर्धवट काही नको जे कराल ते नीटनेटके संपूर्ण यथासांग करा उशीर लागला तरी हरकत नाही काहीतरी वेडेवाकडे करण्यापेक्षा न केलेले बरे माझ्या आई मला म्हणे श्याम मुक्या कळ्या नको हो तोडू त्यांना फुलाला संधी दे त्यांना नीट फुलं दे धन्यवाद तुम्हाला ही कथा आणि यापुढीलही कथा ऐकायच्या असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ